नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदे पोहे करणार आहोत. कांदे पोहे करायला तसे खूप सोपं आहे, पण कधीकधी त्याचा फार गिचका होतो तर कधीकधी कडक होतात, मग ते खायला तितके छान लागत नाहीत. म्हणून पोहे परफेक्ट होण्यासाठी नेमकं काय करायचं आजच्या या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे. पोहे ही महाराष्ट्रातील एक अतिशय प्रसिद्ध आणि नाश्त्यासाठी अनेकांच्या आवडीचा नाश्ता आहे. सकाळ सकाळी गरमागरम कांदे पोहे, त्यावर लिंबू कोथिंबीर घालून गरम पोहे खाल्ले जातात. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. तरी ते पोहे घेतलेले आहेत. पोहे एकदम कडक घ्यायचं नाही किंवा खूप पातळ असलेले पोहे घ्यायचं नाही. तरी ते पहिली टिप्स आहे, चाळणीवरतीच पोहे धुवून घ्यायचं आहे. पोहे जास्त भिजत नाहीत किंवा त्याचा गिचका फार होत नाही, म्हणून अशा पद्धतीत धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पोहे धुवून घेत आहे. आता यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं. त्यानंतर वरती झाकण ठेवायचं आहे. असंच पोहे ठेवून द्यायचं नाही. तर इकडे गॅसवरती तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत शेंगदाणे तळल्यावर पोहे खाताना खूप छान लागतात. त्याच तेलामध्ये आपण पोहे बनवून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायचं आहे. त्यानंतर जिरे टाकलेले आहेत. बारीक कट केलेली मिरची, कढीपत्ता, बारीक कट केलेला कांदा. कांदा इथे जास्त वापरायचा आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. तर एकदम लालसर कांदा करायचा नाही किंवा कच्चा पण ठेवायचा नाही. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता 3-4 मिनिटानंतर आपण यामध्ये हळद टाकलेली आहे. चवीपुरते मीठ टाकायचं. थोडीशी साखर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता पोहे टाकणार आहे. तर अशा पद्धतीत पोहे एकदम मोकळे करून टाकायचं आणि हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. एकदम जोर लावायचं नाही.
व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यावरती शेंगदाणे टाकायचं आहे तळलेले. ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण झाकण ठेवणार आहे. एक 5-6 मिनिटं झाकून ठेवायचं. आता आपले इथे पोहे तयार झालेले आहेत. त्यावरती कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचं. गरमागरम पोहे तयार झालेले आहेत. इथे एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्यासोबत लिंबू आणि गरमागरम चहा. तर महाराष्ट्रीयन नाश्ता तयार आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवून बघा. तुमचेसुद्धा पोहे कधी कडक किंवा त्याचा गिचका होणार नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.